खून करून पळून जाण्याचा प्रयत्न असलेल्या आरोपींच्या दोन तासात कोंढवा पोलिसांच्या आवळल्या मुसक्या. कोंढवा पोलिसांचे दमदार कामगिरी. कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी कोंढवा पोलिसांनी मिळालेल्या माहितीवरून ज्योती हॉटेलसमोर मोकळ्या जागेत एक इसम रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अवस्थेत असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांना मिळाली. लगेचच त्यांनी घटनास्थळी पोलीस निरीक्षक राऊफ शेख, पोलीस निरीक्षक नवनाथ जगताप, तपासी पथकांचे सहपोलीस निरीक्षक राकेश जाधव व पोलीस कर्मचाऱ्यांच्या घटनास्थळी रवाना केले. पोलिसांनी घटनास्थळावर पाहणी केली असता माहितीच्या इसमाच्या डोक्यात दगड घालून खून केल्याचे समोर आले. त्याच्या ओळखपत्रावरून त्याचे नाव सुभाष रघुवीर परदेशी, राहणार गोकुळनगर, गल्ली नंबर तीन, कोंढवा, पुणे असे दिसून आले. मात्र पोलिसांनी त्याच्या पत्नीशी संपर्क साधून ते मित्राबरोबर गेल्याचे समोर आले. त्यानंतर पोलिसांनी मात्र वेगाने तपासाची गती दिली. यावेळी तपास पथकातील पोलीस अंमलदार विशाल मेमाने यांच्या खबरदारामार्फत अधिक माहिती घेतली असता अखेर कोंढवा पोलीस आरोपींमध्ये पोहोचले. ते खून करून पळून जाण्याच्या प्रयत्नात होते. अभय जगन्नाथ कदम, वय वर्ष चोवीस, राहणार तालीम चौक, भैरवनाथ आळी, कोंढवा खुर्द. बादल श्याम शेखर, राहणार सर्वे नंबर तीनशे चोपन्न, बगेचाळ, भैरवनाथ मंदिरामागे, कोंढवा, पुणे अशी आरोपींचे नावे आहेत. आरोपींनी ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता प्रथम त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. मात्र पोलिसांनी खाक्या दाखवताच पाच लाख रुपये हात उसने घेतले होते, तो पैसे परत देत नसल्याच्या रागातून खून केल्याचे आरोपींनी पोलिसांना सांगितले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, मनोज पाटील, पूर्व प्रादेशिक विभाग उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक रऊफ शेख, पोलीस निरीक्षक नवनाथ जगताप, तपास पथकाचे सहपोलीस निरीक्षक विलाशा विशाल मेमाणे, निलेश देसाई, गोरखनाथ चिनके, सतीश चव्हाण, लक्ष्मण होळकर, सुजित मदने, संतोष बनसोडे, सैफ पठाण, अभिजित जाधव, अभिजित रत्नपारखी आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.